मित्रांनो नमस्कार. आज आहे 17 जून आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आज दिवसभरामध्ये म्हणजेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी देखील होणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आणि ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आज आपल्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, मराठवाड्यापासून पश्चिमेकडे पश्चिम महाराष्ट्र सोबतच जळगाव खानदेशचा आसपासचा परिसर आणि कोकण किनारपट्टी या परिसरामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला कायम बघायला मिळत आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच जो विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच या भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. तर सविस्तररित्या बघूया की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे. सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार, नवापूर, शिरपूर या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे साक्री, धुळे, मालेगाव, औवा, मनमाड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खास करून साक्री, धुळे आणि मालेगावच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे म्हणजेच कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, चिखली, बुलढाणा सोबतच उत्तरेकडे पाचोऱ्या दरम्यानचा परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, पुणे, दौंड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर हा सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर दक्षिणेकडे बघायचं झालं तर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, पंढरपूर, वडूज या दरम्यानचा जो परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट, तर काही भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट देखील बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, तुळजापूर, सोलापूर, इंदी, जत, वैजापूर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर बसव कल्याण, उदगीर, बिदार, देगलूर, अहमदपूर, लातूर, त्यानंतर धाराशिव, कैज, परळी, परभणी, माजलगाव, नांदेड वागल्याचा दक्षिणेकडचा परिसर हा जेवढा पण मराठवाड्याचा जो परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचे वातावरण सारखे राहणार नाही, विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर उत्तरेकडून पावसाचा जोर वाढलेला आहे, म्हणजेच नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसत या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे, म्हणजेच खास करून वाडा, इगतपुरी याच्या दरम्यान. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून पुणे आणि खेडच्या दरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच शिरूर आहे, चाकण, मांचर, अळकुटी, पुणे, राहू, सासवड या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर कोकण किनारपट्टी दरम्यान जर बघायचं झालं तर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर, सावंतवाडी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, जामखांडी, उत्तरेकडे विटा, वडूज, त्यानंतर सातारा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये बघूया. या ठिकाणी नांदेड वागल्यापासून जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच हिंगोली, उमरखेड, पुसद, लोणार, त्यानंतर चिखली, बुलढाणा, खामगाव, अकोला, कारंजा या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचे वातावरण आपल्याला सारखेच बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या परिसरामध्ये दुपार संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, वरुड, आर्वी, कोंढाली, वर्धा या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नागपूर, मनमाड, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, देसाईगंज, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी आणि कापसी हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. जर आपण पूर्व विदर्भाचा जर परिसर सोडला तर बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण सुद्धा बघायला मिळत आहे. हा होता दिनांक 17 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.